निवडणुकीची वेळ नाही, पण निवडणुका येणार आहेत. येणारा अर्थसंकल्प.
संस्था सत्कारात सहभागी होतील.
आमच्या शिवसेनेवरती, आमच्या महायुतीवरती आणि आमचा नेता माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यावरती ठेवावं. मी खास करून त्यांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानेन. आपले आमदार आहेत, बऱ्याच वेळेला बोललं जात होतं वागळे की दुनिया, वागळे की दुनिया, परंतु त्या वागळेमधील कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातीलच एका कार्यकर्त्यावरती त्यांनी विश्वास ठेवला आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खासदारकीचं तिकीट दिलं आणि निवडून आणण्याकरता अहोरात्र कष्ट घेतले. त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो. या ठिकाणी मीनाक्षी शिंदे मॅडम आहेत, त्या सुद्धा पायाला भिंगरी लावल्यासारख्या या ठिकाणी पूर्ण या लोकसभेच्या ठाणे महानगरपालिकेच्या कामावरती लक्ष ठेवून होत्या, प्रत्येकाला फोन करत होत्या, प्रत्येकाला सांगत होत्या कशा पद्धतीने काम करतोय. तुमच्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि असंच प्रेम पुन्हा एकदा विनंती करतो, आमच्यावर ठेवा, विकासवर ठेवा, नम्रतावरती ठेवा, या विभागातील शिवसेनेवरती ठेवा, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द त्यांना त्यांचे आभार मानण्याकरता मी माझ्या स्वार्थाकरता या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला आलेलो आहे. आपण कायम माझ्यासोबत राहिलात. पक्षाचं काम, महानगरपालिकेचं काम, यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रभागामध्ये बारीक सारीक गोष्टींमध्ये मला लक्ष देता आलं नाही, परंतु ही व्यासपीठावरील आमचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, समोरचे पदाधिकारी आहेत, महिला आघाडीच्या पदाधिकारी आहेत, खास करून मी त्यांचा आभार मानेल की या सर्व माझ्या शिवसेनेचे पदाधिकारी, माझ्या महिला आघाडीच्या पदाधिकारी, माझ्या युवा सेनेचे पदाधिकारी, विकास असेल, नम्रता असेल, रुपाली असेल, यांनी ह्या विभागातील प्रश्न लोकांना सामोरे गेले आणि त्यामुळे या प्रभागातील नागरिकांमध्ये प्रश्न सुटले गेले आणि ऑटोमॅटिकली या लोकांच्या मेहनतीमुळे ही सर्व लोक माझ्या पाठीमागे सातत्याने उभे राहिले. नाहीतर जर मी वॉर्डातच जर अडकलो असतो तर शहराचं नेतृत्व करू शकलो नसतो, जिल्ह्याचं नेतृत्व करू शकलो नसतो. त्यामुळे ह्याही माझ्या पदाधिकाऱ्यांचं माझ्या यशामध्ये फार मोठा वाटा आहे.
नंतर चारचं पॅनल झालं. या इलेक्शनच्या दरम्यान सुरू होते आणि त्यामुळे आमच्या काही बांधव असतील आमच्या सोबत होते, परंतु आम्हाला मतदान नसेल झालं. काही लोकांनी तो उठवलं होतं आणि सर्वे सांगत होते नरेश म्हस्केंच्याच वॉर्डात लीड मिळणार नाही. जेव्हा मला तिकीट मिळू नये म्हणून जेव्हा काही गोष्टी प्रयत्न करत होते त्याच वेळी सांगितलं जात होतं त्यांचं काय, त्यांना त्यांच्याच वॉर्डात मतदान होणार नाही. परंतु तुम्ही सगळ्यांनी अख्खी दुनिया एका ठिकाणी चालली होती, पण किमान साडेपाच ते सहा हजाराचा लीड आपल्या या प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये आपण मिळवून दिलेला आहे. मी निवडून आल्यानंतर हजारो या ठिकाणी गेलो, मी सगळ्यांचे आभार मानले, ज्यांनी मतदान केलं त्यांचं सुद्धा आभार मानले आणि ज्यांनी आम्हाला मतदान केलं नाही, आमच्यावर नाराज होते म्हणून मतदान केलं नाही, ठीक आहे, वेगवेगळी कारणं होती, परंतु ज्यांनी आम्हाला मतदान केलं नाही त्यांचे सुद्धा या नरेश म्हस्केने आभार मानले आणि त्यांना सांगितलं ठीक आहे, जे झालं ते विसरून जा, जो हो गया वो भूल जाओ, लेकिन इसके आगे अपन सब साथ मिल के चलेंगे. हम हमारे मन में नहीं रखेंगे कि इन्होंने हमें मतदान किया अगर नहीं किया, लेकिन तुम रात को बारह बजे, रात को दो बजे भी हमें बुलाओ, हमारे लोग आपके सेवे में हजर रहेंगे. हम ये देखेंगे नहीं आपने हमें वोट दिया नहीं दिया. दुनिया में माहौल चल रहा था, लेकिन वो माहौल के खिलाफ मैं अभिमान से कहता हूं यहां कि सबसे ज्यादा वोट जो अगर पूरे हिंदुस्तान में पहले जो दस जन है उसमें तुम्हारा ये नरेश म्हस्के हिंदुस्तान में पहले दस जन में है और Maharashtra में चार नंबर पे सबसे ज्यादा लीड ये नरेश म्हस्के ने लिया है. आपका जो आशीर्वाद है जो कायम आपने हमारे पीछे रखा है, आपकी जो दुआ है वो दुआ की वजह से ये नरेश म्हस्के आगे चल रहा है. हे जो कार्यक्रम आहे हा जो आपण ठेवलेला आहे, बराच वेळ झाला पण आपण या ठिकाणी बसलेला आहात. निवडणुकीच्या वेळी मला प्रत्येक घरापर्यंत जाता आला नाही, प्रत्येक दारापर्यंत जाता आलं नाही आणि माझ्या विभागामध्ये तर मी नाहीच गेलो. या विभागामध्ये मी म्हणालो माझे पदाधिकारी, माझे नगरसेवक सक्षम आहे. मला प्रत्येक जण म्हणजे एक तारखेला उमेदवारी जाहीर झाली, तीन तारखेला मी फॉर्म भरला, चार आणि पाच अरेंजमेंट आणि ह्याच्यामध्ये गेली, सहा तारखेला प्रचार सुरू झाला, अठरा तारखेला प्रचार संपला, वीस तारखेला निवडणूक होती. मला मीडिया असेल प्रत्येक जण विचारायचा, अरे तुम्ही या दहा बारा दिवसामध्ये लोकांपर्यंत कसे पोहोचणार? आपला जो हा वॉर्ड आहे ना, हा आपल्या कित्येक जणांना माहिती नसेल. उत्तर जो मीरा भाईंदरचा जो काही शेवटचं टोक आहे, मीरा भाईंदर शेवटचं टोक उत्तर गोराई बीचला आपण ज्या जाता, एसेल वर्ल्डला जाता, त्या टोकापासून तर रायगड जिल्ह्याचा खारघर, नवी मुंबई पूर्ण महानगरपालिका खारघरच्या टोकापर्यंत रायगड जिल्हा, असा हा एवढा मोठा प्रभाग आहे. हा लोकसभेचं क्षेत्र, सहा आमदार या लोकसभेच्या क्षेत्रात येतात. तुम्ही पोहोचणार कसे? दहा ते बारा दिवस आहेत. मी त्यांना सांगितलं, मी जो आहे नरेश म्हस्के आहे, त्याला लोकांपर्यंत माझे पदाधिकारी, माझे नगरसेवक, माझे कार्यकर्ते घेऊन जाणार आहेत. माझे नगरसेवक, माझे पदाधिकारी, माझे कार्यकर्ते ट्वेंटी फोर बाय सेवन काम करत असतात. तीनशे पासष्ट दिवस ही मंडळी काम करत असते. त्यामुळे आणि त्यांच्या कामाच्या जीवावरती हा नेता जो असतो, त्यांच्या आपले कार्यकर्ते पदाधिकारी काम करतात, तेच लोकांपर्यंत पोहोचवत असतात. नेत्याला जर वाटत असेल मी आणि माझं कर्तृत्व काही नाही, ते झिरो असतं. आणि माझे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांवरती विश्वास होता, माझ्या नगरसेवकांवर विश्वास होता की हीच लोक मला लोकांपर्यंत पोहोचवणार आहेत. ट्वेंटी फोर बाय सेवन ही तीनशे पासष्ट दिवस ही मंडळी काम करतात. त्याच पद्धतीने या ठिकाणी मग आमचा विकास रेपाळे असेल, नम्रता असेल, रुपाली असेल, या ठिकाणचे शाखा प्रमुख असतील, या ठिकाणचे सर्व पदाधिकारी असतील, यांनी अहोरात्र कष्ट मला निवडून आणण्याकरता केले, लोकांपर्यंत पोहोचले, प्रत्येक सोसायटीपर्यंत पोहोचले, प्रत्येक काना कोपऱ्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचले. माझ्या बंजारा वस्तीतली लोक असू द्या, माझ्या धर्मवीर नगरची लोक असू द्या, माझ्या साठेवाडीतली लोक असू द्या, अगदी रायलादेवी तलाव परिसरातील लोक असू द्या, हजोरीतल्या परिसरातल्या असू द्या, ग्रीन रोड या ठिकाणीची लोक असू द्या, सुर्वेवाडीतली असू द्या, हायवे दर्शन मधले.
सिनियर सिटीजनचा कार्यक्रम आहे, तुम्ही या. साहेब, सिनियर सिटीजनचा कार्यक्रम आहे. मी वर्षातलं माझं एकही इन्व्हिटेशन त्यांना चुकलं नाही. राजेश विरकर या ठिकाणी उपस्थित आहे, तो दरवेळेला त्यांच्या घरी त्यांच्या कार्यालयामध्ये इन्व्हिटेशन येऊन द्यायचा. परंतु कधी देखील आमचे खासदार महोदय आधीच कधीही आमच्या कार्यक्रमाला आले नाहीत. आज महायुतीची अत्यंत महत्वाची अशी बैठक माननीय मुख्यमंत्र्यांच्या, माननीय नेत्यांच्या उपस्थितीत तिथे सुरू आहे. पण फक्त माझ्या ज्येष्ठ नागरिकांचे आणि माझ्या प्रभागातील नागरिकांचे आशीर्वाद घ्यायचे म्हणून म्हस्के साहेब परवानगी घेऊन या ठिकाणी आले. अशा खासदाराचा मला अभिमान आहे.
म्हस्के साहेब, निवडणूक जशी डिक्लेअर झाली, तुम्हाला एक तारखेला उमेदवारी मिळाली, आमच्या सगळ्यांसाठी आनंदाचा क्षण होता. मधल्या काळात माझ्या बाबतीत थोडंसं काहीतरी असं वेडवाकडं घडलं आणि मी मला असं वाटलं की मी बाहेर फेकलो जातोय की काय. पण मी त्या दिवशी, मला असं वाटतं रुपाली या ठिकाणी आहे, मी गावाकडे होतो आणि जेव्हा तुम्ही तुम्हीच मला त्या घडलेल्या प्रसंगाची आठवण करून दिली, कारण हे काय झालं म्हणून. माझी कुठलीही, मनापासून सांगतो, माझी कुठलीही चूक नसताना माझ्याबाबत थोडासा जो काही प्रकार घडला, दोन दिवस मी थोडासा घरी बसलो. पण मी तीन तारखेला ठरवलं, मी, नम्रता भोसले आणि रुपाली आम्ही तिघही आम्ही बसलो आणि आम्ही ठरवलं की ही संधी आहे आपल्या प्रभागातील नागरिकांपर्यंत पोहोचण्याची, ही संधी आहे माननीय म्हस्के साहेबांना घराघरात पोहोचवण्याची, ही संधी आहे माननीय शिंदे साहेबांचे, माननीय धर्मवीरांचे विचार घरापर्यंत पोहोचवण्याची. आम्ही पायाला भिंगरी लावून साहेब या ठिकाणी असलेल्या कुठल्याही नागरिकाला तुम्ही उभं करा आणि विचारा की तुमच्यापर्यंत शिवसेनेची लोक पोहोचली की नाही पोहोचली, तुमच्यापर्यंत ही सगळी लोक, ही सगळी युवा पिढी असेल, हे सगळे कार्यकर्ते असतील, हे पोहोचले की नाही. प्रत्येक जण पायाला भिंगरी लावून या प्रभागामध्ये जणू काही मीच नरेश म्हस्के आहे या पद्धतीने त्या स्वतःचा प्रचार करत होता. साहेब, नक्कीच आम्ही काही सर्व गुण संपन्न नाही आहोत, मी तर स्वतः नाही आहे, मी समजतो, मला माहिती आहे माझे ड्रॉबॅक काय आहेत पण माझे चांगले पॉईंट काय आहेत. नक्कीच काही ठिकाणावर आम्हाला मतदानात थोडं कमी जास्त झालं, पण साहेब आज तुम्हाला ग्वाही देतो, ज्यावेळेला प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक शेनाई हॉलला घेतली त्यावेळेला आम्ही म्हणालो होतो, त्यावेळेला तो उमेदवार तुम्ही डिक्लेअरही झाला नव्हता, पण आम्ही तेव्हा म्हणालो होतो की तुम्ही उमेदवार कोणीही द्या, आम्ही एकनाथ शिंदे साहेब उमेदवार आहेत असे समजून धनुष्यबाण हा उमेदवार समजून प्रचार करू आणि तोच प्रचार या महायुतीच्या सर्व या ठिकाणी उपस्थित असलेल्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. नव्हे तर साहेब, हा शिवसेनेचा प्रत्येक कार्यकर्ता हा तुमच्यासाठी झटत होता. तुमच्याकडे तर साहेब तुम्ही तर माहिती घेण्यामध्ये आणि याच्यामध्ये पारंगत आहात, तुमच्यासारखं नेटवर्क ठाण्यात कोणाचं नाही. कुठल्या वॉर्डात काय झालं, कुठल्या गल्लीत काय झालं, कुठल्या बिल्डिंगमध्ये कोण कोणाला काय मतदान करायला सांगत होतो, कोण म्हणत होतं काय, कोण म्हणत होतं काय, परंतु या सगळ्यावरती मात करत पहिल्या पाचामध्ये जर सगळ्यात मताधिक्याने कोण आले असतील निवडून तर ते नरेश म्हस्के साहेब आहेत. आणि ज्या
पार्लमेंटमध्ये जाऊन बसणार आहे आणि खासदार म्हणून निर्वाचित खासदार सन्माननीय नरेश म्हस्के साहेब यांचा या ठिकाणी तुम्हा सर्वांच्या साक्षीनं जाहीर सत्कार होतोय.
Maharashtra धर्म वाचवा.
एकदा जोरदार टाळ्या सन्माननीय खासदार नरेश म्हस्के यांच्यासाठी. पण खासदार महोदयांचा सत्कार आणि आपणा सर्वांचं पुनर्मिलन हा खरा आजचा योग आहे आणि या योगासाठी या सर्वांच्या आयोजनाची जबाबदारी सांभाळणारे विकासजी रेपाळे यांना विनंती आहे, आपण प्रास्ताविक आपलं मनोगत व्यक्त करावं.
मी माझं प्रास्ताविक सुरू करण्याआधी आदरणीय मीनाक्षीताई शिंदे यांची माफी मागतो की प्रोटोकॉल नंतर आपल्यानंतर मी बोलतोय, परंतु मला आदरणीय साहेब येण्याची इतकी उत्सुकता होती माझ्या मनामध्ये की मी बाहेर जाऊन थांबलो. आणि कारण आम्ही युजली आजच्या या कर्तव्यनिष्ठ कर्मयोगी खासदार आदरणीय नरेशजी म्हस्के साहेबांच्या सत्काराकरता मोठ्या संख्येने प्रभाग क्रमांक एकोणीस मधील उपस्थित सर्व नागरिकांना अगोदर देखील मीनाक्षीने आम्ही एक दिवस कार्यक्रम घेतला, पण आदरणीय साहेबांचं दुसरं एक शेड्यूल त्या आपली जी कियारा बँक्वेट हॉलला मीटिंग लागली नेमका त्या दिवशी आमचा कार्यक्रम होता. आमचा पूर्ण मूडअप झाला, सगळे सोसायटीचे पदाधिकारी बिचारे परत गेले, आता काय करायचं. आणि आज देखील अचानक काल जेव्हा मला फोन आला की उद्या महायुतीच्या बैठकीला मला देखील.
कार्यक्रमाला प्रारंभ करतो आहोत आणि अर्थातच याची सुरुवात आपल्या प्रथेप्रमाणे Maharashtra चा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून होते. छत्रपती शिवाजी महाराज की. त्याचबरोबर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचेही आशीर्वाद घेऊन आणि धर्मवीर आनंद
शिवसेना महिला आघाडी ठाणे जिल्हा प्रमुख सौ मीनाक्षी शिंदे या कार्यक्रमाचे जे आयोजन केलेलं आहे ते आपले स्थानिक नगरसेवक माझा सहकारी विकास रेपाळे, नम्रता भोसले जाधव आणि व्यासपीठावरील सर्व पदाधिकारी, सगळ्यांचीच नावं मी या ठिकाणी येणार होतो, पण बोललो नको, मी निघालो नाही, निघालो तरी सांगणार होतो का मी काही निघत नाही, पण त्यांनी तो हुशार आहे, त्यांनी माझे ड्रायव्हर, माझे सिक्युरिटी सगळ्यांना ॲटोमॅटिक फोन करत होता सारखा, कुठे आहेत, काय आहेत, कसे आहेत, निघाले की नाही, राहिले की नाही. त्याच्यामुळे त्याला काही फसू शकलो नाही. परंतु मी काही शिंदे साहेबांची परवानगी घेऊन आलो नाही. मी फक्त शिंदे साहेब यायची त्या कार्यक्रमाला वाट बघत होतो. शिंदे साहेब आले, अजितदादांचं भाषण सुरू होतं, मी पटकन सोडून निघून स्टेजवर गेलोच नाही, तसाच पाठीमागून वळालो. कारण माझी मंडळी की खासदार झालो परंतु ज्यांच्यामुळे सुरुवात माझी झाली अशा मंडळींचा कार्यक्रम होता. आपण कितीही मोठं झालो तरी आपल्याला सुरुवाती सुरुवातीला जे आपल्या पाठीमागे उभे राहिले, ठामपणे उभे राहिले आणि त्यांनी माझा सत्काराचा कार्यक्रम ठेवलाय, ती मंडळी माझी ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्याकरता न परवानगी घेताच त्या सभागृहात कल्टी मारली आणि या ठिकाणी उपस्थित राहिलो. या ठिकाणी सभागृहात आलो आणि चित्र समोर आलं की ह्याच कार्यक्रमाला मी नगरसेवक असताना पण उपस्थित होतो, मी सभागृह नेतो झालो त्यावेळी सुद्धा उपस्थित होतो, स्थायी समिती सभापती झालो त्यावेळी सुद्धा उपस्थित होतो, महापौर झालो त्यावेळी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होतो. हा आठवणींचा जो उजाळा आहे तो या कार्यक्रमाला आल्यानंतर आणि आपण सगळ्यांना तो पाहिल्यानंतर एक पूर्ण जीवनपट समोर आला आणि काही गोष्टी आठवल्या की सुरुवातीला ज्यावेळी मी नगरसेवक म्हणून निवडणुकीला उभा राहिलो, स्वीकृत नगरसेवक म्हणून काम करत होतो, नम्रता भोसले आणि मी या पॅनलमध्ये पॅनल सिस्टम झाली आणि निवडणुकीला उभं राहण्याचं ठरवलं. महानगरपालिकेमध्ये दहा वर्ष मी स्वीकृत नगरसेवक म्हणून काम करत होतो. मला बऱ्याच जणांनी सल्ला दिला, अरे तुझी कारकीर्द सुरू झालेली आहे, कशाला तू लोकांच्या मधून निवडणुकीमध्ये सामोरं जातोय. यापूर्वी ते दहा वर्ष मी स्वीकृत नगरसेवक म्हणून काम करत होतो, त्यावेळी पक्षाचं काम करता यावं, शहराचं नेतृत्व करता यावं आणि सगळेच जर निवडणुकीला उभे राहिले तर पक्षाचं काम कोण करणार, आणि या हेतूने पक्षाने सांगितलं म्हणून मी निवडणुकीला उभा राहत नव्हतो आणि त्या महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून काम करत होतो. पण त्यानंतर मला कुठेतरी जाणवलं, अरे आपल्याला लोकांसमोर जावं लागेल आणि लोकांमधून आपण निवडून येऊया. समोर भरलेलं ताट होतं तरी सुद्धा मी ठरवलं की त्या ताटावर न बसता आपण संघर्ष करू आणि आपण आपलं जेवणाचं ताट मिळवून घेऊ. परंतु त्यावेळी बऱ्याच जणांनी सल्ला दिला, विविध पक्षातील मित्रांनी सल्ला घेतला, अरे रे रे उभं नको राहू, तिथं खूप डेंजर परिस्थिती आहे, त्या ठिकाणी काँग्रेसचा नगरसेवक निवडून येतोय, मोठे मोठे पैसेवाले लोक आहेत, तुम्ही त्यांच्यासमोर काय टिकणार. माझ्या समोर आनंदनगर हा भाग होताच, एक खंबी माझ्या पाठीमागे उभा होता. आनंदनगर जर तुझ्या पाठीमागे आहे, पण इकडचं काय, रघुनाथ नगरचं काय, परबवाडीचं काय, आणि त्यावेळी तुमच्या सगळ्यांवर विश्वास ठेवून निवडणुकीला उभा राहिलो. निवडणुकीला उभा राहताना तुमच्यावर विश्वास ठेवला, कारण मला माहीत होतं जर मी निवडणुकीला उभा राहिलो आणि माझ्याशी दगा फटका झाला तर माझं राजकीय कारकीर्द पूर्णपणे संपेल. परंतु हा विचार न करता ही काही व्यासपीठावर मंडळी आहे, समोर मंडळी उभी आहे, परबवाडी शाखेची मंडळी होती, कशिश पार्क मधली मंडळी होती, आमच्या आजूबाजूच्या सर्व परिसरातील रश्मीमधील काही मंडळी होती, एटर्निटीमधील काही मंडळी, मी नावं सगळ्यांची घेत नाही.
यानंतर कशिश पार्क, कशिश पार्कच्या वतीने या ठिकाणी कशिश पार्क शाखा, ज्येष्ठ नागरिक संस्था आणि कशिश पार्क सोसायटी आपण सर्वांनी या ठिकाणी एकत्रितपणे
सत्कार करायचे, त्यांनी कृपया लाईन मध्ये या.
कशिश पार्कच्या पाठोपाठ रघुनाथ नगर मधून रघुनाथ नगर शाखा, सोसायटी आणि मंडळ, त्यानंतर रघुनाथ नगर, कशिश पार्कच्या पाठोपाठ आता रघु रघुनाथ नगर मध्ये रश्मी ज्येष्ठ नागरिक संघ, ओसवाल मित्रमंडळ, ओसवाल मित्रमंडळ, त्यानंतर परबवाडीच्या वतीने श्री साई सेवा सार्वजनिक मंडळ, जागृत.
आज या ठिकाणी ज्या प्रभागातून नगरसेवक म्हणून माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला पहिल्यांदा निवडून दिलं आणि कायम सातत्याने अशाच पद्धतीने आमच्या सगळ्या पक्षावरती त्यांनी प्रेम केलं आणि सातत्याने मला निवडून देत आहे त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने विकास रेपाळे, नम्रता भोसले आणि शिवसेनेचे पदाधिकारी यांच्या वतीने या ठिकाणी माझा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. विविध सोसायटी असतील, विविध विभाग असतील, त्यांचे सर्व नागरिक आज एकत्र जमले. खूप आनंद झाला, कारण ज्यांच्यामुळे आपण मोठे झालो, ज्यांनी आपल्यावरती विश्वास ठेवला आणि यांच्या आशीर्वादामुळे आज मी खासदारकीपर्यंत जी मजल मारू शकलेलो आहे, या खासदाराच्या सत्काराच्या कार्यक्रमापेक्षा माझ्या दृष्टीने आभाराचा कार्यक्रम हा महत्त्वाचा होता. मी त्यांचा आभार मानण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे आणि यांचं असंच प्रेम आमच्यावरती राहणार आहे आणि त्यांनी ठेवावं अशी विनंती मी त्यांना केलेली आहे. आणि त्यांच्या विश्वासात पात्र ठरण्याचं आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते जे काम करतात त्याच पद्धतीने आम्ही त्यांच्याकरता काम करू हा शब्द मी त्यांना आमच्या नगरसेवकांच्या वतीने, विकासच्या वतीने, नम्रताच्या वतीने, आमच्या इतर सर्व नगरसेवक आणि आमच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांना मी आज या ठिकाणी दिलेला आहे.
साहेब, Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांच्या यांच्या नेतृत्वाखाली आज सन्मानगणना बैठक पार पडलेली आहे. त्या ठिकाणी संपूर्ण योजनांबाबत जे आहे उहापोह झालेला आहे. कशा प्रकारे योजना नागरिकांपर्यंत?
आपण पाहताय की ठाणं आहे, पहिली सुरुवात या ठाण्यातून होत असते. आमच्या ठाण्यामध्ये गेले तीन दिवस योजना जाहीर झाल्याच्या दुसऱ्या दिवशीपासून प्रत्येक ठिकाणी शिवसेना शाखा असेल, आमच्या महायुतीतील घटक पक्ष असतील, त्या सगळ्यांच्या वतीने लोकांपर्यंत या योजना घेऊन जाण्याचे, अ, जे काम आहे ते सुरू झालेलं आहे. प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी फॉर्म भरणं असेल, लोकांना मदत करणं असेल, हे सर्व काम या ठिकाणी सुरू आहे आणि या सर्व योजना लोकांपर्यंत आम्ही पोचू आणि लोकांना आपल्यासाठी केवळ एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा यांचं स-, यांचं सरकार आपल्या पाठीशी राहणार आहे. तुमच्यासाठी केवळ आमचं सरकार उपयोगी आहे आणि ह्या योजना पुढे अशाच कायम ठेवायच्यात आणि या कायम ठेवण्यासाठी पुन्हा एकदा याच महायुती सरकारची गरज आहे हे लोकांपर्यंत आम्ही नेऊन पोहोचवणार आहोत. आमचा कार्यकर्ता पदाधिकारी लोकांपर्यंत जाणार आहे.
सर, काही ठिकाणी त्या ॲपवरती जे अपलोड आहे त्याच्यामध्ये उशीर होत होता.
काही कुठे काही उशीर होत नाही आहे. केवळ हा बनाव आणि चुकीच्या पद्धतीच्या कल्पना, चुकीच्या पद्धतीचे गैरसमज काही मंडळी काही पत्रकारांना हाताशी धरून करत आहेत. ॲपवरती जाण्याची काही गरज नाही आहे. हे सर्व फॉर्म ऑफलाईनसुद्धा या ठिकाणी घेत आहेत. केवळ एकाच वेळी जर Maharashtra मध्ये एकाच ॲपवर जर एकाच वेळी जर लोक डाउनलोड करत असतील तर क्वचित एखाद्या ठिक-, ठिकाणी कुठेतरी हा, आ, ब-, थोड्याशा अडचणी निर्माण झाल्या असतील, त्याची काही गरज नाही. परंतु हा बनाव या ठिकाणी रचला जाते कारण विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि आता त्यांना कळतंय आपलं काही खरं नाही. हा भाऊ, या भावावरती सर्व बहिणी विश्वास ठेवणार आहेत हे यांच्या आता लक्षात आलेलं आहे. त्यामुळे ह्या अशा पद्धतीचे बनाव लोकांकडनं रचले जाते.